Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल प्रत्येक विद्यार्थ्याला 12वी नंतर नेमके काय करावे हा मोठा प्रश्न पडत असतो. नोकरीसाठी जीवघेणी स्पर्धा असताना जत तालुक्यातील गुड्डापूर येथील दादा संजय शेळके या अतिशय गरीब कुटुंबातील विद्यार्थ्याने इतिहास घडवताना नोकरीसाठी चक्क दुबई गाठली आहे. घरची परिस्थिती अतिशय बेताची असताना, आई शेती करीत असताना त्याने काहीतरी करायचे या ध्येयाने विट्यातील ग्लोबल इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये प्रवेश घेतला आणि फक्त नोकरीच नाही तर परदेशात जाण्याचे स्वप्न देखील पूर्ण केले. ही बातमी समजल्यावर त्याच्या आईच्या डोळ्यातून अश्रू आले. तरुणांनी या क्षेत्राकडे वळल्यावर मात्र त्यांचे स्वप्न पूर्ण होऊ शकते हे सांगताना त्याने तरुणांना या क्षेत्रात येण्याचा सल्ला दिला. पाहूयात काय म्हणाले ते.
नमस्कार. आज या ठिकाणी अतिशय आनंद होत आहे की माऊली बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून Global Institute of Hotel and Businessman Vita या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आपण ग्रामीण आणि खेडेगावातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची संधी हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात विद्यार्थ्यांना देत आहे. तर आज या ठिकाणी जतसारख्या गुड्डापूर या ठिकाणून आलेला विद्यार्थी आज दुबईसाठी सिलेक्शन झालेलं आहे त्याचं आणि तो येणाऱ्या 18-19 तारखेला तो दुबईसाठी रवाना होत आहे. आपण बघतोय की खेडेगावातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीची संधी देणारं एक केंद्र या ठिकाणी आपण ग्लोबल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्मिती करून विद्यार्थ्यांना एक चांगली प्रेरणा देणं, जगभर विद्यार्थ्यांना नोकरीची संधी देणं हे या इन्स्टिट्यूटमधून आपण गेल्या अनेक वर्षापासून करतोय. या ठिकाणी आज त्याच्या आईही उपस्थित आहेत. खेडेगावातील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक चांगली संधी देणं, त्यांना या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये जगभर नोकरीच्या संधी देणं, जसं की Dubai, Muscat, Qatar, Kuwait, Oman, माल्टापासून ते USA, UKपर्यंत जगभर आपले विद्यार्थी आहेत. आणि आज दादानं अतिशय चांगल्या पद्धतीचं करिअर केलेलं आहे आणि या माध्यमातून त्याला आम्ही संस्थेच्या माध्यमातून आज मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माझं नाव दादा संजय शेळके. मी राहणार गुड्डापूर. मी एका छोट्याशा गावातून आहे आणि मी पहिला 2024 सप्टेंबरमध्ये इथं हॉटेल मॅनेजमेंट म्हणून जॉईनिंग केलो. मग आपले सर प्रशांत सर, आपल्या मॅडम आणि प्रवीण सर, किशोर सर हे आपल्याला मार्गदर्शन करत राहिले. मी सप्टेंबरपासून कॉलेज जॉईनिंग केलं तेव्हापासून सर्वांचे लेक्चर वगैरे एकदम चांगले होते, मस्त आहेत आणि लवकरात लवकर ग्रोथ होण्याची म्हणजे एक संधी म्हणजे हॉटेल मॅनेजमेंट. लवकरात लवकर आपण ग्रोथ करू शकतो आणि बाहेर वगैरे क्रूज, बाहेर ऑल घुमण्यासाठी म्हणजे आपल्याला हॉटेल मॅनेजमेंट हे बेस्ट आहे. आणि माझं शिक्षण म्हणजे 12वी झाली आणि मी पहिल्यांदा लॅब टेक्निशियन DMLT म्हणून करत होतो. झाले एक वर्ष केला, त्याचा एक्सपिरियन्स पण आहे. ते सोडून मला ते झालं नाही म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंट चूज केलं. आता मी हॉटेल मॅनेजमेंट चूज करून एक वर्षाची डिप्लोमा कंप्लीट करून हयात रेजन्सी पुणे म्हणून या 5 स्टार हॉटेलला मी जॉईनिंग केलो. 4 महिन्याची माझी ट्रेनिंग होती. त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये आम्ही 4, 20, 22 अवर्स कंटिन्यू ड्युटी केलेली आहे. तिथून माझं जॉईन 4 मंथ नंतर मला दुसरीकडे जॉब कर्जत ओलँडर फॉर्म म्हणून हॉटेलला, 5 स्टार हॉटेल आहे, तिथं माझी जॉईनिंग झाली. तिथून जॉईनिंग झाल्यानंतर मला सरांचा, प्रशांत सरांचा कॉल आला, कारण दुबईसाठी अशा कंट्रीमध्ये वॅकन्सी आहे FMBमध्ये. तिथं कॉल आल्यानंतर इंटरव्ह्यू देशील का असा कॉल आल्यानंतर मी इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये पास झालो आहे.
काय वाटतंय, आज तुमचा मुलगा परदेशात शिक्षणासाठी चालला?
होय, चांगलं वाटतंय की चांगलं वाटतंय. चांगलं शिकावं, चांगलं व्हावं एवढी अपेक्षा आहे आपली.
तुम्ही काय करता?
आम्ही शेती करतोय.
शेती करता.
होय.
मग आज शेतकऱ्याचा मुलगा या कॉलेजमध्ये शिकून आज बाहेर जातोय, हे कसं वाटतंय तुम्हाला?
होय. चांगलं वाटतंय की चांगलं शिकावं, चांगलं जावावं ही अपेक्षा आहे. हे बी मुलांचं बी चांगलं व्हावं म्हणते. ह्या मुलांनी चांगलं शिकावं, मोहरं जावावं एवढी अपेक्षा.
परदेशात जातोय, आज जी काही तुमची स्वप्न आहेत ती पूर्ण होतील असं वाटतंय का?
होणार की.
माझं नाव समर्थ भोसले, मी प्रॉपर सोलापूरचा आहे. तरी आमचा हा मित्र सिनियर होता आमचा. तरी आमचे प्रशांत सरांनी वगैरे पहिल्यांदाच ओळख करून दिली होती. ज्यावेळेस यांनी हयातला ट्रेनिंग पूर्ण करून आले त्यावेळेस आम्हाला ओळख करून दिली होती. तर आता त्यांनी परत ओलिएंडर फार्म्सला त्यांची जी काय OJT आहे 6 महिने काय वर्ष त्यांनी तिथं पूर्ण केलं. आणि आता सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, प्रवीण सर असतील आणि आपले कॅनडाचे सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दुबईसाठी इंटरव्ह्यू दिला आणि त्यामध्ये प्रथम सिलेक्ट झाले. तर आम्हाला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतंय की आमचे मॅडम असतील, सर असतील व बाकी जे काही शिक्षक आहेत आमचे, त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट करतात. आणि मला असं वाटलं पण नव्हतं ज्यावेळेस मी ह्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेस की की इथून अमेरिकेला, USला, जपानला की अशा ठिकाणून, विट्यासारख्या ठिकाणून सुद्धा बाहेर विद्यार्थी जात असतील. पण आता आम्हाला सरांवर, मॅडमवर बाकी स्टाफच्या यांच्यावर परिपूर्ण विश्वास आहे व आम्ही काहीतरी करून दाखवलं हे आमच्यात जिद्द आहे. कारण हे समोर आम्ही बघतोय की आमच्यासोबतच फिरणारा मित्र आमचा हा आता दुबईला चालला आहे. तरी आमचा आता आम्हाला असं मस्त वाटतं की तो पण आमच्यातलाच असून पण तो दुबईला चालला आहे आणि त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या फॅमिलीला व आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि त्याचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
तू पण आज कॉलेजमध्ये शिकायला आलास, आईवडिलांची काहीतरी स्वप्न असतील किंवा तुझंही स्वप्न असेल की आईवडिलांची सेवा करावी, त्यांचं स्वप्न पूर्ण करावे. मग तुला नेमकं काय काय प्रॉब्लेम वाटतो?
आधी मी पण त्याच प्रश्नामध्ये गुंतून जात होतो, पण या ठिकाणी मी ॲडमिशन घेतल्यानंतर एक महिना दीड महिना गेल्यानंतर मला असं कळून चुकलं की इथून एकदा मी बाहेर माझं एकदा इथून माझी कॉलेज संपल्यानंतर की सरांचं जे मार्गदर्शन आम्हाला मिळाले त्यातून आम्ही नक्की 100% आम्ही प्रयत्न करून बाहेर जाण्याचा प्रयत्न करू व चांगली नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करू आणि आम्हाला तेवढा म्हणजे कॉन्फिडन्स आहे की आम्ही करू शकतो ते.